परत एकदा मला वाटतं तीन चार वर्षांनी समाधान दादा मी या ठिकाणी आले. ज्याचा उल्लेख दादाने केला, मला आठवतंय दोन हजार एकवीस, ज्या वेळेला आम्ही विरोधी पक्षात होतो आणि त्यावेळेला दोन हजार एकवीसची पोटनिवडणूक लागली. संपूर्ण भारतीय जनता पार्टीमध्ये उत्साह संचारला होता. असा राज्यातला एकही जिल्हा नव्हता ज्याचा माणूस पंढरपूर आणि मंगळवेढ्यात नव्हता. सगळे कार्यकर्ते घराघरामध्ये जाऊन प्रचार करत होते आणि मग अतिशय दणदणीत अशा विजयाने आपले समाधान दादा निवडून आले. हा दादाचा पायगुण आहे. दादा आमच्यासाठी लकी आहे. आणि मग त्याच्यानंतर या विजयानंतर आम्ही मागे वळून बघितलंच नाही. आणि मग मला वाटतं एक दोन वर्षांनी आपली सत्ताच आली. इतकं चांगलं असं काम म्हणजे समाधान आवताडे हे नाव भारतीय जनता पार्टीचा कुठला कार्यकर्ता आणि नेता विसरू शकत नाही, हे मला आज या ठिकाणी आवर्जून सांगायचं. माझ्या मैत्रिणींनो, देवाभाऊच्या लाडक्या बहिणींनो, आज खरं तुमच्याशी बोलताना मला मनापासून आनंद होतोय. जेव्हा महिलांना बोलायला येते, त्यांना भेटायला येते, त्यावेळेला त्यांचे चेहरे बघून मी समजू शकते की काय अडचण आहे. आणि आज मला इथे सगळे समाधान दादाच्या या मतदारसंघात सगळ्या समाधानी अशा बहिणी मला दिसतायत आणि त्याचाही मनापासूनचा आनंद आहे. आज मला एक छान गाणं म्हणावं असं वाटतंय. तुम्ही म्हणाल माझ्यासोबत? म्हणाल का ग? मागच्या, अगं मागच्या मागच्या इकडच्या, मधल्या आणि पुढच्या सगळ्या जेवण ठेवलंय तिकडे, पण ते भजी बिजी तळायचा वास आला की मग पोटातली भूक चाळवायला लागते. त्यामुळे मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी बोलायला आली आहे, भाषण करायला नाही. तुम्ही बोलाल ना सगळ्या माझ्यासोबत? बोलाल ना ग? आवाज आवाज नाही आला, बोलाल ना? चला आपण गाणं म्हणूया. गाणं आहे आपलं, गाणं आहे बाईपणाचं आणि गाणं आहे ताईपणाचं. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाई, माझ्यासोबत म्हणा, जन्म बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. छान आहे की नाही गाणं? एकदा आपल्यासाठी टाळ्या वाजवून टाका.
या गाण्यामध्ये ना आपल्या सगळ्या बाईपणाचं आणि ताईपणाचं सार आहे. छोटीशी लेकरू असतं, दुडदुड दुडदुड धावते, शाळेत जाते, स्वतःच्या पायावर उभी राहते, लग्नाच्या बोल्यावर चढते, आईला सोडून सासरी जाते. हे सगळं इतकं पटपट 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 होतं की काल बघितलेली छोटीशी लेक आज केवढी मोठी होते. हे सगळं त्या गाण्यामध्ये आहे आणि तेच आपलं जीवन आहे. आणि मैत्रिणींनो, अशाच मुलींना, या महिला शक्तीला, या मातृशक्तीला सशक्त करायचं, त्यांना ताकद द्यायचं काम सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी केलं असेल ना, त्यांचं नाव आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना कधी विसरू नका, कारण ते नसते तर आपण नसतो, ते नसते तर सुप्रिया तू सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उभी नसती, कारण बायांना तर काय अधिकारच नव्हता. आणि मग त्या महामानवाने त्यावेळेला विचार केला की या पन्नास टक्के जितके बाबा आहेत तितके बाया आहेत, या पन्नास टक्के महिलांना ताकद दिली पाहिजे, त्यांना मतदानाचा अधिकार दिला पाहिजे, त्यांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. हे बाबासाहेबांनी आपल्या या महिलांच्या जातीवरती फार मोठे उपकार केले. आणि म्हणून आज आपल्याला सगळे विचारतात, आज आपण सगळ्या ठिकाणी उभं राहू शकतो. मी आमदार आहे, सुप्रिया उद्या नगराध्यक्ष होणार आहे, या मागच्या सगळ्या आपल्या भगिनी या नगरसेविका होणार आहे. आणि ही मातृशक्ती त्यांनी ओळखली, मतदानाचा अधिकार दिला. आपण आपली आई, आपली आजी वर्षानुवर्ष मतदान करत राहिलो, पण आपल्यासाठी कोणी विचार नाही केला. आपले मतं घेतली, आपल्या मतांवरती सरकार आली, लोकांना निवडून आपण दिलं, लेकिन हमारे बारे में तो किसी ने सोचा ही नहीं की या पन्नास टक्के महिलांची सुद्धा काही गरज आहे. आणि मग महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर आपला जर कोणी विचार केला तर दोन हजार चौदा साली त्यांचं नाव आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. माझ्या बहिणींनो, तुम्ही आठवा, ज्या वेळेला मोदीजी प्रधानमंत्री झाले त्यांनी सगळ्यात पहिलं काम काय केलं? तुम्ही आठवा, तुमच्या लहानपणी कुठे जात होतात टॉयलेटला? तुम्ही कुठे जात होतात ग? अगं जात होतात का नाही जात होतात? आणि कुठे जात होतात? रस्त्यावर, शेतात जायच्या का नाही? मागच्या जायच्या, मागच्या जायच्या आणि मधल्या आणि पुढच्या लोटे घेऊन आपल्या जायचो आपण. गाडी आली का, गाडी गेली का, सगळ्यांनी केलंय. आता आपल्या पोरी जातात का ग रस्त्यावर? अगं जातात का? मागच्यांना उशिरा सोडणार आहे जेवायला, विचारा का? कारण बोलतच नाही. आपल्या पोरी जातात का रस्त्यावर? शेतात जातात का? आणि कुठे जातात? कुठे जातात? टॉयलेटला जातात. पहिल्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि ते म्हणाले, घरची इज्जत कोण असते, बाई का बाबा?
कोण असते का? आपण. आपण घरची इज्जत असतो. आणि म्हणून त्यांनी सांगितलं, समाधान दादा, तुमच्या घरची इज्जत ही फक्त तुमच्या घरची नाही, माझ्या देशाची इज्जत आहे. आणि माझ्या देशाची इज्जत बाहेर जाणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. आणि मग त्यांनी काम केलं, गावागावात, खेड्या खेड्यात, देशभरामध्ये टॉयलेट बांधले माझ्या मैत्रिणींनो. आणि टॉयलेटला नाव काय दिलं? इज्जत घर. हे करणारा पहिले प्रधानमंत्री आपले मोदीजी आहेत. मैत्रिणींनो, शंभर योजना आपल्यासाठी केल्या असतील देशामध्ये, त्याच्यातल्या पस्तीस टक्के योजना या फक्त आणि फक्त महिलांसाठी आहेत. आज जर मी सांगत बसले तर इथं दिवस कमी पडेल, पण त्याच्यातल्या निवडक तुम्हाला मी सांगणार आहे. आता या ठिकाणी मोबाईल आहे का प्रत्येकीच्या हातात? अगं मोबाईल आहे का? मोबाईल आहे का? मोबाईल आहे का? काढा मोबाईल, काढा बरं पटापटा. एक नंबर सांगते, तो सेव्ह करून ठेवा. कुठला नंबर आहे? एकशे बारा. कुठला? अगं बोला की जोरात, मला पण जेवायचंय, पण माझा आवाज येतोय, तुमचा आवाज येत नाहीये. कुठला नंबर? मधल्या कुठला ग? ए थांबा जरा, पुढच्या नका बोलू. मधल्या सांगा कुठला नंबर आणि मागच्या? हा नंबर तुमच्यासाठी आपल्या देवा भाऊने दिलाय, तो नंबर सेव्ह करून ठेवा. हा नंबर तुम्ही कुठेही असाल, ठाण्याला असाल, पुण्याला असाल, सोलापूरला असाल, मुंबईला असाल, नागपूरला असाल, गडचिरोलीला असाल का अजून कुठे असाल, तुम्हाला असं वाटलं मला भीती वाटते, मी एकटी आहे, माझा कोण पाठलाग करतोय, काही हरामखोर मला त्रास देत आहेत, कुठला नंबर डायल करायचा? कुठला नंबर? लेकींना द्याल ना तुमच्या, मैत्रिणींना द्याल ना, शेजारच्यांना द्याल ना, हा आपल्यासाठीचा नंबर आहे. तर मी तुम्हाला एक योजना सांगत होते. आम्हाला रात्री अपरात्री फोन येतात. फोन का येतात? ती ताई तिथे रडून रडून सांगत असते. ती सांगते, ताई नवऱ्याने मारले, मला मारलं, पोरांना मारलं, घराच्या बाहेर काढलं. म्हटलं काय झालं? नाही म्हणली दारू पिऊन आला आणि खूप मारलंय. म्हणाला निघ माझ्या घरातून बाहेर. म्हटलं कुठे आहे तू आता? ती म्हणते मी घराच्या बाहेर बसली, मी कुठे जाणार? मग तिला मी सांगते कुठला नंबर डायल करायचा? मी म्हटलं पोलीस दादा येणार, आम्ही पण पोलिसांना सांगतो जरा आमच्या दाजीला सरळ करा आणि आमच्या बहिणीला आणि लेकरांना घरात घ्यायला सांगा. आता पुढची गंमत तर पुढेच आहे, ती तर पुढेच गंमत आहे. आता दाजी म्हणतो निघ माझ्या घरातून बाहेर. आता मोदीजींनी काय ठरवलंय माहिती का तुम्हाला? सांगू? गुड न्यूज आहे. मोदीजी म्हणले आता घर बाबाच्या नाही ताईच्या नावावर होणार आहे, तुमच्या नावावर. आणि जर का आपला दाजी डुलत आला तर ताई काय म्हणेल? याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या माझ्या मैत्रिणींनो. मी असं म्हणते कुणाच्या वाटेला असं येऊ नये, पण मला तुम्हाला हे सांगायचंय की तुम्हाला मुख्य प्रवाहात आणायचं काम हे मोदीजी करतायत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपला देवाभाऊ त्या ठिकाणी काम करतोय. आपला लाडका देवाभाऊ, आपला लाडका समाधान भाऊ, हे सगळे तुम्हाला दिसताय ते तुमचे लाडके सख्खे आणि पक्के भावंड आहेत. मैत्रिणींनो, आपल्याला सगळ्यात आवडती एक योजना आहे. काय ग नाव? कुठली कुठली? लाडकी बहीण योजना. अरे अरे अरे, एवढा बायांचा एवढ्या बहिणींचा भाव आता वाढलेला आहे. नवरा पण जरा गुरगुरायला लागला तर आम्ही समाधान दादा काय सांगतो, गुरगुरायचं काम नाही, माझा भाऊ कोण आहे माहिती आहे तुम्हाला? आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणी एकदम फॉर्मात आलेल्या. आणि हे लाडक्या बहिणींचे पैसे बंद करा म्हणून काही दोडके भाऊ दोडक्या बहिणी या गेल्या होत्या कोर्टात आणि त्यांनी सांगितलं ही लाडकी बहीण योजना बंद करा. करायची का ग बंद? हो का? काय मागच्यांना बंद करायची वाटते आणि मग मधल्यांना आणि पुढच्यांना ग. लाडकी बहीण योजना जोपर्यंत आपला देवा भाऊ आहे तोपर्यंत कोणी बंद करू शकत नाही. मैत्रिणींनो, हे मला तुम्हाला सांगायचंय. लाडकी बहीण योजना दर महिन्याला पंधराशे रुपये माझ्या ताईच्या खात्यात जातात. अरे बँकेच्या बाजूनी जायला आम्ही घाबरायचो, घाबरायचो का नाही? काय संबंध होता आपला आणि बँकेचा? खात्यात नाही पैसे टाकील कोण, कोण जाणार तिकडे? पण आता आता नऊ दहा तारीख आली की आम्ही आपले फोन चेक करतो. समाधान दादा, तुला आला का ग मेसेज? तुला आला का ग मेसेज? आणि जर का मेसेज हिला आला आणि मला नाही आला, मग तर नवऱ्याचं काय खरंच नाही. नवऱ्याने काय बोललं तर इथं मेसेज आला नाही, तुमची कुठं कटकट चालू आहे? आज सगळ्या महिला या देवा भाऊच्या लाडक्या बहिणीचा मेसेज बघत असतात. दीड हजार रुपयामध्ये बंगला नाही बांधत, पण ते दीड हजार रुपये आज माझ्या हक्काचे आहेत, जे मला दर महिन्याला मिळतात.
कधीतरी संसाराच्या ओढाताणीतून चार पैसे बाजूला टाकतो, ते संसाराचे संसारात लागतात. आधी नवऱ्याकडे शंभर रुपये मागायचे तर नवरा म्हणायचा आज नाही उद्या देतो, उद्या नाही परवा देतो, कशाला लागतात तुला पैसे? आता शेवट शेवट नवरा विचारतो, काय आहेत का ग तुझ्या बँकेत आहेत? ही ताकद आम्हाला आमच्या देवा भाऊने दिली समाधान दादा. आणि म्हणून आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी या देवा भाऊच्या मागे, भारतीय जनता पार्टीच्या मागे ताकदीने उभ्या आहोत आणि उभ्या राहणार, हे मी यांच्या वतीने तुम्हाला आज सांगते. मी नेहमी सगळ्यांना सांगते, बायका प्रचंड हुशार असतात, बरोबर आहे. जरी समाधान दादा आमदार असला तरी घरची मंत्री कोण आहे? दादाचं घरात काही चालतं का? बरं, आपल्या घरात पण आपल्याशिवाय कुणाचं काही चालतं का? आम्हाला देवाने सहावा तिसरा डोळा दिलाय, तिसरा आहे का नाही ग? आहे का नाही? आम्हाला एक्स्ट्राची अक्कल आहे, तुम्हाला नाहीच आहे. मी सगळ्या आमच्या नेत्यांना सांगते, बघा पांढरे पांढरे बसलेत, यांना म्हणते आमच्या वहिन्यांनी तुमचे कपडे चोळून धुतले नाही तर तुम्हाला कोण राम राम बी करणार नाही. आणि मग आम्हाला शक्ती आहे, काय चांगलं काय वाईट हे जाणून घ्यायची आम्हाला शक्ती आहे. दादा तुम्हाला तेवढंच दिसतं जे समोर आहे, आम्हाला त्याच्या पलीकडचं दिसतं. दिसतं का नाही ग? भविष्याचा वेध घेता येतो, हे परमेश्वराने दिलंय आम्हाला. तुम्हाला तेवढंच ऐकायला येतं जे आम्ही बोलतो, आम्हाला चार घराच्या पलीकडे काय बोलतायत ते पण ऐकायला येतं. ही आमची ताकद आहे. आहे का नाही ग? घरामध्ये जर नवरा कुणाला घेऊन आला आणि जर तो आम्हाला पटला नाही तर आम्ही सांगतो पुढच्या वेळेला यांना घेऊन येऊ नका. ही ताकद परमेश्वराने दिली आहे आणि म्हणून आमच्या घरासाठी, आमच्या संसारासाठी चांगलं काय वाईट काय हे आम्हाला फार चांगलं कळतं. आणि म्हणून दादा जे आमच्यासाठी करतात आम्ही त्यांच्याबरोबर उभ्या राहतो. राहतो का नाही ग? आता तर आम्हाला पन्नास टक्के एस टी सूट पण दिली आहे. जाता का नाही ग माहेरी? जाता का नाही जात? अगं एस टीने जाता का नाही? मागच्या थंड झाल्या सगळ्या. जाता का नाही जात?
जाता का नाही? हो का नाही? मधल्या आणि पुढच्या. आधी आम्ही नवऱ्याच्या मागे लागत, चला हो, मला पण घेऊन, मी पण येते लग्नाला, चला मी येते बाजाराला. नवरा म्हणायचा नको, पैसे लागतात. आता आम्ही नवऱ्याला सांगतो तुम्ही घरात बसा, तुमच्या एका तिकिटात मी जाईल पण आणि येईल पण. एवढी क्रांती आमच्यात झाली आहे. आणि दादा, विषय फक्त अर्ध्या तिकिटाचा नाही, विषय आत्मविश्वास वाढवण्याचा आहे की मी एकटी जाऊ शकते सोलापूर पर्यंत, मी एकटी जाऊ शकते कोल्हापूर पर्यंत. त्याच्यामुळे फक्त अर्ध तिकीट नाही, त्याच्यासोबत आत्मविश्वास सुद्धा आमच्या देवाभाऊने आम्हाला दिलाय. हे आम्ही बहिणी कधीच विसरणार नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, मला तुम्हाला सांगायचंय, फक्त आपणच नाही, आपल्या लेकींच्या मागे सुद्धा त्यांचा देवा मामा घट्टपणे खंबीरपणे उभा आहे. आपल्या पोरी हुशार आहेत, इंजिनियर व्हायचं, डॉक्टर व्हायचं, पण सगळ्यासाठी पैसे लागतात, फी भरायला पैसे लागतात. पण देवा मामाने सांगितलंय, आता माझ्या सगळ्या भाच्या या इंजिनियर पण होतील, डॉक्टर पण होतील आणि त्यांच्या उच्च शिक्षणाचा खर्च त्यांचा देवा मामा आणि महाराष्ट्राचं सरकार करणार आहे. असा आपला देवा भाऊ जो आपल्यासाठी झटतो, त्याच्यासाठी आपण उभं राहायला पाहिजे. मी ज्याचा उल्लेख केला समाधान दादाचा, समाधान नावातच समाधान आहे. आणि त्याच्यामुळे आमदार झाल्यानंतर त्यांनी काय काय कामं केली, सगळ्या गोष्टी त्यांनी तुम्हाला सांगितल्या. त्यामुळे कुणी कितीही सांगितलं, समोरची लोक हात जोडून येतील, आम्हाला मतदान द्या. मला लाडक्या बहिणींना सांगायचे, हे तेच लोक आहेत जे लाडकी बहीण बंद करायला कोर्टात गेले होते, हे लक्षात ठेवा. पुन्हा ज्यांनी आपल्या ज्यांच्या डोक्यामध्ये आपली लाडकी बहीण योजना बंद करायची आहे, अशांच्या सोबत तुम्ही उभे राहणार का, हे विचारायला आणि हे सांगायला मी आज या ठिकाणी आली आहे. पुन्हा त्यांना मतदान कराल ज्या आपल्या या आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद करायला कोर्टात गेलेली लोक आहेत ही, त्यामुळे त्यांच्यावरती कधी विश्वास ठेवू नका, हे सांगायला मैत्रिणींनो मी आली आहे. मार्गशीर्षचा महिना आहे, व्रत आपण करतो. महालक्ष्मी कशावर बसते का? कशावर? आणि कमळ आहे समृद्धीचं प्रतीक, कमळ आहे समाधानाचं प्रतीक. आणि समाधान आवताडे तुमच्या समोर बसलेला आहे, तुमचा लाडका सख्खा आणि पक्का भाऊ, जो तुमच्या सुखात आणि दुःखात तुमच्या सोबत उभा असतो. कुणी काही सांगेल, आम्हाला मतदान करा आणि समाधान दादा आम्हालाच मतदान करणार आहे. अंजली ताईंनी चांगलं सांगितलं, जर तुम्हालाच मतदान करायचंय तर इलेक्शनच झालं नसतं.
आम्हाला कमळावर विश्वास आहे, आम्हाला भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे, आम्हाला आमच्या देवा भाऊवर विश्वास आहे, आम्हाला आमच्या समाधान दादावरती विश्वास आहे. हेच मला आजच्या या सभेतनं नक्की सांगायचं. आज सुजाता सारखी, सुप्रिया सुजाता उर्फ सुप्रिया सारखी एक चांगली तेज तर्रार अशी नगराध्यक्ष दिली आहे. नगराध्यक्षाची निवडणूक काय असते? नगराध्यक्ष निवडणूक म्हणजे माझं शहर कसं चांगलं असलं पाहिजे, रस्ते कसे असले पाहिजे, पाणी कसं मिळालं पाहिजे, टॉयलेट कसं झालं पाहिजे, कचऱ्याचं व्यवस्थापन कसं झालं पाहिजे, माझ्या शहरामध्ये चांगल्या योजना कशा आल्या पाहिजे. आणि आपला देवा भाऊ तर विकास पुरुष आहे, लक्षात ठेवा. आणि आतापर्यंत मंगळवेढ्याला आणि समाधान दादाला देवा भाऊने काहीच आणि कधीच कमी पडू दिलं नाही, हे याच्यासाठी मंगळवेढा साक्षीदार आहे. देवा भाऊचा आवडता आमदार आपला समाधान दादा आहे. त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगायचंय, निधीची कमतरता पडणार नाही, काळजी करू नका. या मंगळवेढ्याचं रुपडं बदलायचं काम, आणखीन चांगल्या पद्धतीने करायचं काम हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणार आहे. मैत्रिणींनो, जाता जाता शेवटचाच मुद्दा तुम्हाला सांगते. इलेक्शन आलंय आता, मी सगळीकडे मंत्र सांगते, तुम्हालाही सांगते आज. इलेक्शन आलंय, आमचे दाजी आमचे भाऊ तुम्हाला सांगतील रात्री जेवण करू नको, समजून जा, है ना. जेवायला गेले जाऊ द्या त्यांना, पण जेवण करून आल्यानंतर एकच मंत्र सांगायचा आहे. सांगाल का? त्यांना सांगायचंय, खा कुणाचं पण मटण, पण दाब कमळाचं बटन. लक्षात ठेवा, आपल्याकडे चार घड्याळ पण आहेत, त्यामुळे नवरा आला का त्याला हे सांगायचं, काय सांगायचं ग? खा कुणाचं पण मटण, पण दाब मात्र कमळाचं बटन. लक्षात ठेवा. सकाळी चहा द्यायला जाल, परत मंत्र चालू, काय ग मागच्या कराल ना, काय सांगाल? खा कुणाचं पण मटण, पण दाब, अगं आवाजच नाही, पण दाब कुणाचं बटन, हे सांगाल का नाही? त्याच्यामुळे जरी असेल नवऱ्याच्या डोक्यात मटण, तरी तो दाबील तिकडं जाऊन कमळाचं आणि घड्याळाचं बटन. एवढं लक्षात ठेवा. आपली निवडणूक एकवीस तारखेला आहे, एकवीस वीस तारखेला निवडणूक कधी आहे? वीस तारखेला निवडणूक आहे. किती तारखेला? किती तारखेला? मंत्र कधीपर्यंत जपायचा आहे? वीस तारखेपर्यंत. आधीची वेळ अशी होती, नवरा निघताना सांगायचा या याच्यावर निशाणीवर ठप्पा मार. आता आमच्या लाडक्या बहिणी दाजीला सांगतात, माझ्या सोबतच चला आणि तिथं जाऊन कमळाचं बटन दाबा. एवढी ताकद या लाडक्या बहिणींना त्यांच्या देवाभाऊने दिली आहे, भारतीय जनता पार्टीने दिली आहे.
आणि म्हणून सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप ही नगराध्यक्ष आहे. जरा उभी राहा ताई. हिला एकटीला निवडून देऊन जमायचं नाही, हिचं तर बटन दाबाच. तिच्या बरोबर प्रतीक्षा मेटकरी, वेताळा भगत, अश्विनी मुरडे, समाधान हेंबाडे, अरुणा खवतोडे, विजया गुंगे, चंद्रकांत घुले, मोहम्मद उल्फा, अहमद मुलाणी, संध्या कोंडुभैरी, मनीषा मेटकरी, गौरीशंकर बुरकुल, शशिकला बुदगल, महादेव जाधव, सोमनाथजी हुशारे, सावित्रीताई कोंडुभैरी, तरन्नुम दारुवाले, पांडुरंग नाईकवडी, प्रवीण खवतोडे आणि गुलनाज काझी या सगळ्यांना सुद्धा भारी भरकम मतदानाने निवडून द्यायचं. अगं निवडून द्यायचं, निवडून द्यायचं. आणि बटन कुठलं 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 ग? मधल्या, पुढच्या आणि सगळ्या. आणि घड्याळाला पण विसरू नका, चार जागा घड्याळाच्या आहेत. लक्षात राहील का?
आपलं एक बिनविरोध झालाय आमदार साहेबाचा बंधू बिनविरोध होऊन आपल्याला विजय सलामी दिली.
चला, एक बिनविरोध सुद्धा कुठं आहे का?
सोमनाथ सोमनाथ आवताडे आहेत की? सोमनाथ आवताडे. सोमनाथ.
सोमनाथ, अरे या या बिनविरोध निवडून आलेल्या दादाचा जरा टाळ्यांच्या कडकडामध्ये एकदा अभिनंदन करूया, स्वागत करूया. पहिली सलामी आपल्याला या ठिकाणी बिनविरोध नगरसेवकाच्या माध्यमातून मिळाली आहे आणि बाकीच्या सगळ्यांना निवडून आणायची जबाबदारी कोणाची आहे ग? कोणाची? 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 मधल्या ग कोणाची? आणि पुढच्या आणि मागच्या. चला जरा हात वर करा, दोन हात वर. भारत माता की. जरा हात हलवा की, जरा हात हलवा. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीचा. अरे समाधान दादा आगे बढो. का ग हात नाही, हात नाही? चला परत सगळ्यांनी करा. समाधान दादा तुम आगे बढो. ए दादांनो जरा थांबा, आमच्या बहिणींचा आवाज भक्कम आहे, होऊन जाऊन द्या का जरा एकदा जोरात. समाधान दादा आगे बढो. अरे समाधान दादा आगे बढो. भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.